दादांनी सांगितलं तक्ते सर तिकडून इशारा करत आहे, इकडून गंभीर बुवा इशारा करत आहे, तेवढा पिंगळा म्हणा बुवा. म्हटलं तो म्हणता म्हणता माझा पार मुंगळा झाला आता, पण तो पिंगळा काही माझा नाद सोडा ना बुवा. असं वाटतं ते सोडूनही मला बरंच काही येतं, पण ते म्हण तुमच्या आवडीच आहे. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
एक टाळी सब एक साथ. धन्यवाद गंभीर महाराज गुरुजी. सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल,
सरते शेवटी बा काळ बांधून येईल, सरते शेवटी बा काळ बांधून येईल.
ये एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल,
एका जनार्दने आमचे काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
ए पिंगळा महाद्वारे बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारे, पिंगळा महाद्वारे बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारे.
वर्तमान खोटे तुमचे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे.
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटके न बोलो आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटके न बोलो आम्ही वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे.
लटके न बोलो आम्ही वर्तमान खोटे.
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई.
अवघा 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 दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, दांगड दिगागे.
अवघा धांगड धिंगागो, अवघा धांगड धिंगागो, अवघा धांगड धिंगागो, अवघा धांगड धिंगागे.
नको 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 घालू पिंगागे, नको नको घालू पिंगागे,
नको नको घालू पिंगागे, नको नको घालू पिंगा.
पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा.
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा.
अवघा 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 दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, दांगड दिगागे.
अवघा धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे.
जाना तुम्ही तीर्थ जाना टिपरीवाळाच्या गाई,
तुम्ही गंजतना टिपी वयाच्या काही.
करुणी उचित ओ करुणी उचित प्रेम घाली हृदयात हो हो दान मागायास आलो दान मागायास,
दान मागायास आलो दान मागायास, दान मागायास आलो दान मागायास.
दाताचा दातवन घ्या ग कुणी सुया घ्या मनी घ्या, दाताचा दातवन घ्या ग कुणी कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी.
ए दाताचा दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळमणी,
दाताचा दातवन घ्या ग कुणी कुंकू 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 घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी.
अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या प्रेमनगरा भारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या हे माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
हे माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
वाग्या स्वाम्या प्रेमनगरा भारी,
राम वाग्या सोम वाग्या प्रेम नगरा.
सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी.
भजन लागा देव करा कैवारी.
माझ्या हे माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
डौर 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 फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
डौर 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 फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका, तुम्ही डुगू डुगू ऐका.
डुगू डुगू ऐका, हात हात सब एक साथ एक साथ. धन्यवाद धन्यवाद. पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारे बोला बोला तो देखा पिंगळा महाद्वारे, पिंगळा महाद्वारे बोला बोला तो देखा पिंगळा महाद्वारे, हे पिंगळा महाद्वारे बोला बोला तो देखा पिंगळा महाद्वारे, हे पिंगळा महाद्वारे बोला बोला तो देखा पिंगळा महाद्वारे, हे पिंगळा महाद्वारे बोला बोला तो देखा पिंगळा महाद्वारी महाद्वारी.
हे रोज ऐका, फार ताण घेऊ नका. किती लोड घेता आयुष्याचा. इथं किती नीट वागलं तरी शंभर पैकी शंभर गुण कोणीच देत नाही. काय नीट माणसं हसत नाही, काही काही माणसं हसणं विसरले. <laughs> हसून घे, हे काही तीनशे साडेतीनशे वर्ष नाहीये. एकदम आपल्या मस्तीत आनंदात गाये नाचिवडे. लोकांतात नाचता आलं नाही, दरवाजा बंद करून एकांतात नाचायचं. नाचणं काळाची गरज आहे. नाचण्याने माणसाचं मन हलकं होतं आणि गाण्याने माणसाचं मन पवित्र होतं. दोन्ही गोष्टी आपल्या आयुष्यात ठेवा. एक आगळा वेगळा आनंद तुमच्या जीवनात तुम्हाला सगळ्यांना अनुभवता येईल. संतांची वचनं जगायला बळ देतात महाराज, ऊर्जा देतात. पिंगळा नावाचं प्रकरण माहिती नाही असा बच्चा नाही महाराष्ट्रातला. आता आवडतं ते सगळ्यांना. ते काय माझ्या वडिलांनी लिहिलेली प्रमाण थोडीच आहे की मी म्हणतोय म्हणून नाही हो, संतांची वचनच तशी. ते पिंगळा नावाचं प्रकरण म्हणता म्हणता हे सर्वसामान्य कुटुंबातलं पोरगं साता समुद्राच्या पलीकडे जाऊन पिंगळा म्हणून परत आलं. आई साहेबांची ती कृपा आहे, तो मुक्ताबाईंनी दिलेला प्रसाद आहे. आई साहेबांनी आपल्यावर जबाबदारी घातली. या श्री क्षेत्र मुक्ताईनगरला करोडो रुपयाचं मंदिराचं काम चाललंय आई साहेबांच्या. अभूतपूर्व मंदिर आहे मुक्ताबाईचं. सात निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम या सात संतांमध्ये सगळ्यात मोठं मंदिर मुक्ताबाईचं होत आहे. हे आनंदानं मला सांगावं वाटतं, आनंदानं. कधीतरी या, थोडंसं सोडा, अंतर जास्त असलं तरी एक वारी वर्षातून करा, विनंती करतो तुम्हाला मुक्ताबाईची. तुम्ही मुक्ताबाईकडे गेल्यावर सगळ्यात जास्त आनंद कोणाला होईल असं जर विचाराल तर तो विश्वमाऊली ज्ञानोबारायांना होईल. माझ्या बहिणीकडे जाऊन आल्याचं समाधान आगळं वेगळं ज्ञानोबारायांना असेल. म्हणून या दोन चार पावलं जर माझ्या मुक्ताबाईकडे टाकत याल, संकट काळामध्ये ह्याच मुक्ताबाई हजारो पावलं टाकत तुमच्या दारात तुमच्या मदतीला धावून येतील. संतांकडं प्रवास नेला पाहिजे. चिखलाच्या गोळ्याला आकार द्यायला कुंभार लागतो, सोन्याच्या लगडीचा अलंकार घडवायला सोनार लागतो. तसं हे बिघडलेलं दुःखातलं जीवन पंढरीनाथाच्या चरणावर नेऊन घालायला ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखा एखादा संत लागतो. त्याशिवाय आपल्या जीवनात सुखाची प्राप्ती होत नाही. म्हणून दुःखाची साठी तिथे मिळे सुख, अनाथाची भूक दैन्य जाय. महाराज तुमचा सांभाळ. महाराज म्हटले आमचा सांभाळ करण्याची वेळ जर आली, अरे ज्यांनी अनाथाचा सांभाळ केला तो आम्हाला कसा मुकलील? त्याचा स्वभावच असा आहे तुकोबाराय, अनाथ म्हणून त्याच्या दारात गेलो की त्याचं पालन पोषण करण्याची जबाबदारी जगन्नियंता घेतो. महाराज विचार म्हणताय अभंगाचं शेवटचं चरण.
तो का म्हणे असो अनाथ दुबळी,
वा वा वा.
हा तुका म्हणे असो अनाथ दुबळी दुबळी,
का म्हणे आसो अनाथ दुबळी, तुका म्हणे आसो अनाथ दुबळी.
आम्हाशी तो पाळी पांडुरंग, आम्हाशी तो पाळी पांडुरंग, आय आम्हाशी तो पाळी पांडुरंग, उदाराचा पंढरीशी आहे आहे, उदाराचा राणा पंढरीशी आहे.
चाराना पंढरी
आम्हाशी तो पाळी पांडुरंग,
तो पाळी पांडुरंग
आम्हाशी तो पाळी पांडुरंग, उदाराचा राणा पंढरीशी
उदारा चाराना पंढरी आहे.
उभारुणी बाहे पालवितो, उभारुणी बाहे पालवितो, उभारुणी बाहे पालवितो, उभारुणी बाहे पालवितो, अवधाराचा राणा पंढरीशी आहे, पंढरीशी आहे उदाराचा राणा पंढरीशी आहे.
राणा पंढरी
का म्हणे असो अनाथ दुबळी आमासी तो पाळी पांडुरंग, उदाराचा राणा पंढरी साई उभारोनी बाहे पालवितो. आपणही त्या अनाथाच्या यादीत बसूया आणि भगवंताकडे जाऊया. कीर्तनाची मला जी वेळ दिलेली होती ती वेळ संपलेली आहे. तसं बाराच्या पुढं अतिक्रमण करायचं नव्हतं, पण ती मला वेळ दिलेली असल्यामुळं तुम्हाला थोडंसं मला यायला उशीर झाला, पाच दहा मिनटं. सरांनी आदरणीय दादासो मस्के यांनी मला गणपती बाप्पाच्या मंदिरात पाठवलं आणि तिथं एक दहा पंधरा मिनिटाचा कालावधी गेला. वैकुंठवासी प्रातस्मरणीय वाल्मिक नाथू मस्के यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने संपूर्ण परिवार, त्यांच्या सहा भगिनी, दोघी मुलं आदरणीय कैलासाबा मस्के, गणेश मस्के, दोघं मुली शारदाताई, लताताई, सगळे त्यांच्या अंबिका असेल, राजवीर असेल, ट्रान्सपोर्टमध्ये काम करणारी सगळी कर्मचारी बांधव, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारी सगळी दिग्गज मान्यवर, कीर्तनकार, प्रवचनकार, सगळीच मंडळी, आपण जसं या मस्के परिवाराला आतापर्यंत प्रेम दिलं असं भविष्यातही प्रेम आपण सगळ्यांनी द्यावं, मायेची पाखर घालावी अशीच सगळ्यांना प्रार्थना निमित्ताने करतो आणि झालेली सेवा जगन्माता चित्कला मुक्ताबाईच्या चरणी सुपूर्द करतो. या सगळ्या यशस्वी कार्यक्रमाचं श्रेय आदरणीय तख्ते सरांना देतो. तुम्ही भरपूर वेळ दिला, मला माढ्यालाही भेटायला आले. पालखी सोहळ्यामध्ये मी असताना मस्के साहेब आणि महाराज पालखीत होतो, तिथं मला भेटायला आले. तुम्ही यावं म्हटलं, भेटायला येण्याची काही गरज नाही, पण मी शंभर टक्के कीर्तनाला येणार आहे. मला इथून पुढं दोन कीर्तनं मुंबईत करायची आहेत, पण इतक्या आग्रहामुळं प्रेमामुळं मी काही थांबू शकलो नाही. मी इतका आटापिटा करत नाही, पण या परिवाराचा विशेष आग्रह प्रेम असल्यामुळं मला काही ते सगळं थांबवता आलं नाही. संकल्पित वेळेत या अभंगाचा काहीसा भाव मांडण्याचा प्रयत्न केला. आदरणीय कोष्टी गुरुजी, आदरणीय गंभीर महाराज, आदरणीय श्रद्धेय आबा, आदरणीय धन्यकुमारजी महाराज मुरकुटे, आदरणीय शंकर महाराज इंगोले, या सगळ्यांच्याच गुरुबंधूंच्या बालगोपालांच्या उत्तम सिस्टीम आहे तुमची. आपल्या सगळ्यांना वंदन करतो. आज म्हणजे ओंकार महाराज घेगडी उपस्थित आहे. नुकतंच आदरणीय आमच्या भगिनी सो पूनमताई नडकांडे, एक चांगलं भजन क्षेत्रातलं नाव, त्यांची उपस्थिती कार्यक्रमाला आहे. त्यांच्याही चरणी साष्टांग दंडवत करतो. मोठ्या प्रेमाने एकदा उदाराचा राणा असलेल्या परमात्म्याचं भजन करूया. विठोबा रखुमाई, बोला बोला बोला.
विठो विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, गोपार कुमार
विठोबा रखुमाई
गोपार कुमार
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई गोपार कुमार
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
गोपार कुमार गोपार कुमार गोपार कुमाई गोपार कुमार विठोबा कुमार कुमार गोपार कुमार गोपार
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई. बसा तिथंच. विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव श्रीमनादी शक्ती मुक्ताबाई माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सद्गुरु जोग महाराज की.
हर तुकाराम महाराज माता की जय. गोपार गोपार कुमाई
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुका
सोपान मुक्ताबाई निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुका
आ ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली.
वा वा.
रामकृष्ण हरी. धन्यवाद. एवढे मोठे हार घातल्यावर असं वाटतं पोळा पुढे अजून. तुमचं प्रेम आहे मस्के परिवाराचं. परिवार वारकरी आहे, आनंद आहे, खूप सोजवळ परिवार आहे. आपण वर्षभर भावंडांचं हे दुःख त्यांना आठवू दिलं नाही, असं सदोदित प्रेम या परिवारावर आपण करावं अशी प्रार्थना करतो. पुण्यवान भूमी आहे. सरांनी मला सांगितलं नामदेव महाराज पठाडेंची कीर्तनं, बरोबर आहे, बाबांची कीर्तन या गावामध्ये झालेली आहे. अनेक मान्यवरांची कीर्तनं ज्या भूमीत झाली तिथं सेवा करण्याचं मला मिळालेलं हे सद्भाग्य. आपण आनंद आहे. बसलेल्या सगळ्या मंडळींना विनंती करतो, पुणे जिल्ह्याचं नाव मोठं आहे, तसं मोठ्याचं दिवाळही मोठं असतं. गळ्यात तुळशीची माळ घाला, एकादशीचं व्रत करा, काही लाजू नका. इथं मांस खाणारे लोक काही अमर झाले नाही. तुमच्या गावात असतील तर एखादा पुतळा त्यांचा सांगा की अमर झाला आमच्या गावातला माणूस. चोरी जारी मांसमध्ये सट्टा पत्ता सोडा, अख्ख्या राज्यातली पोरं पुण्यात शिकायला यायची, आता ती पोरं कमी झाली. सरस्वतीचं माहेरघर म्हणून पाहिलं जाणाऱ्या पुणे जिल्ह्यात काही भागात पुण्यातली परिस्थिती संध्याकाळची अशी झाली की तुम्ही प्रवास करू शकत नाही. रोडला दारू पिणारी पोरं दिसतील, यात काय नवल आहे, तुम्हाला मुलीसुद्धा नजरेला येतील, सिगरेट पिणाऱ्या मुली येतील. वारं पुण्यात आलंय, तुमच्या घरात घुसू नये याची जर तुम्हाला चिंता असेल, तर संतांच्या दिशेनं तुमच्या जीवनातला प्रवास न्या. ही ज्ञानोबारायांची भूमी पवित्र ठेवण्याचं काम आपण सगळे करू अशी प्रार्थना या निमित्ताने करतो. सेवेला विराम देतो. विठ्ठल जय जय
विठ्ठल जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिलेले कुरे वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध हा नाही उच्चारिला अधिकार म्या पुन्हा करा अपराध.
वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही हा नाही विचारिला करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
हा तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा
करा क्षमा अपराध महाराज.
ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम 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 पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर मा की जय.
मळगंगा माता की जय.
हॅलो. स्वर्गीय वाल्मिक नाथोबा मस्के यांच्या आज प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं वारकरी संप्रदायाचं भूषण, महाराष्ट्राचं भूषण आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील युवक वर्गातील हृदयातील युवा हृदय सम्राट असे हरिभक्तपरायण विशाल महाराज खोले यांनी गेली जवळपास दोन तास या ठिकाणी सुंदर अशी कीर्तनरूपी सेवा सादर केलेली आहे. खरं तर महाराजांनी सुरुवातीला सांगितलं, या ठिकाणी वर्षश्राद्धाचा हा कार्यक्रम घेणं हे काहीतरी निमित्त मात्र असतं, परंतु इथं सगळं पाहिल्याच्या नंतर, हे वैभव पाहिल्याच्या नंतर, हे महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाचं वैभव पाहिल्याच्या नंतर महाराज असं वाटतं की हा सुख सोहळा स्वर्गीय नाही, अशा प्रकारचा सोहळा या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं वाल्मिक तात्यांच्या या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळाला. मी या ठिकाणी महाराजांचं आपल्या पंचक्रोशी आणि खऱ्या अर्थानं या परिवाराविषयी आणि या कैलासवासी श्री वाल्मिक नाथू मस्के यांच्याविषयी थोडासा परिहार देण्याचा या ठिकाणी माझा प्रयत्न असेल. फक्त दोन तीनच श्रद्धांजली यानंतर होणार आहेत, त्यामुळं काळजी करू नका, आवड नाही जायचं आहे पुढे. खरं तर आपल्या काळ्या आईची सेवा करत असताना कैलासवासी नाथोबा लक्ष्मण मस्के हे गावातील एक जुन्या काळातील हाडाची शेतकरी आणि तितकेच नामवंत असलेले त्या काळातील पैलवान, अनेक जाणत्या मंडळींची कल्पना आहे. आणि खऱ्या अर्थानं आपली दोन मुलं या मुलींचा सांभाळ करत असताना अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कार या मुलावरती दिले आणि त्यातून एक मुलगा देशसेवेसाठी तर एका मुलानं आपल्या काळ्या आईची सेवा करत असताना महाराज सांगावंसं वाटतं की आईची सेवा करत असतानाच काळ्या आईच्याच त्या ठिकाणी कुशीमध्ये वाल्मिक तात्यांचं जाणं झालं होतं आणि बरोबर आज एक वर्ष होत आहेत, परंतु अतिशय चांगले संस्कार त्यांच्या मुलावरती करून त्यांचा मोठा मुलगा आबासाहेब असेल, गणेशराव असतील, या सगळ्या मंडळींनी, आणि मी पाहतो वाल्मिक तात्यांचा खऱ्या अर्थानं गेल्याच्या नंतर आमचे मेजर दादासाहेब असतील किंवा आबासाहेब असेल, गणेशराव असेल, असा एकही दिवस गेला नाही की त्यांच्या मोबाईलला वाल्मिक तात्यांचा फोटो स्टेटसला पाहायला मिळाला नाही. म्हणजे प्रत्येक दिवशी या खऱ्या अर्थानं व्यक्तीची आठवण या सगळ्यांना होत होती आणि निश्चितच त्यांच्या जाण्यामुळं या घरावरचं जे काही खऱ्या अर्थानं मोठी सावली होती ती निश्चितपणे सावली त्या ठिकाणी ही राहून घेतलेली आहे देवाण. असो, मी या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीनं, आपल्या बांबर्डे ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी तात्यांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
कोष्टी महाराज हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.